स्वर्गीय मदन भाऊ पाटील स्टेडियम कुपवाड यांचा लोकार्पण सोहळा उद्या सोमवारी सायंकाळी सहा वाजता महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या शुभहस्ते सोमवारी सायंकाळी सहा वाजता होणार आहे. हा सोहळा दिमाखदार करण्याची जय्यत तयारी गजानन मगदूम व त्यांच्या सहकाऱ्यांनी केली आहे. कुपवाड मिरज रोडवर महापालिकेने एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपये खर्चून हे स्टेडियम उभारलं. स्वर्गीय माजी मंत्री सदनभाऊ पाटील यांचे कट्टर समर्थक म्हणून माजी नगरसेवक गजानन मगदूम यांची ओळख आहे. मदन भाऊंनी गजानन मगदूम यांना पहिल्यांदा स्वीकृत नगरसेवकपदी संधी दिली. ते पूर्ण पाच वर्ष स्वीकृत नगरसेवक म्हणून महापालिकेमध्ये काम करत होते. त्या काळात त्यांनी कुपवाडसाठी भरीव निधी आणला होता. गजानन मगदूम यांचे मदनभाऊवरील प्रेम कधी कणभरही कमी झालं नाही. मदनभाऊ पाटील नावाचं स्टेडियम कुपवाडला व्हावं असं त्यांचं स्वप्न होतं. आज रोजी कुपवाडमधील पहिले प्रेक्षक गॅलरीसह सुसज्ज स्टेडियम बांधून त्यास स्वर्गीय मदनभाऊ पाटील हे नाव देऊन गजानन मगदूम यांचं स्वप्न पूर्ण झालं. आमदार सुधीर गाडगीळ, शेखर इनामदार, महापालिका आयुक्त सुनील पवार, उपायुक्त स्मृती पाटील यांनी स्टेडियमसाठी आवश्यक निधीची तरतूद केली. स्वर्गीय मदनभाऊ पाटील स्टेडियमला आकर्षक कमान, चारी बाजूनी बंदिस्त कुंपण भिंत, प्रशस्त प्रेक्षक गॅलरी, महिला व पुरुष खेळाडूंसाठी स्वतंत्र चेंजिंग रूम, स्वच्छतागृह, पाण्याची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, विद्युत रोषणाई, सर्व सोयींयुक्त असं स्टेडियम माजी नगरसेवक गजानन मगदूम यांच्या संकल्पनेतून साकार झालं. या कार्यक्रमाला क्रीडा व कल्याण मंत्री संजय बनसोडे, सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे, खासदार संजय पाटील, आमदार सुधीर गाडगीळ, भाजप नेते शेखर इनामदार, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष श्रीमती जयश्री पाटील, आयुक्त सुनील पवार, पद्माकर जगदाळे यांच्यासह सर्व प्रशासकीय अधिकारी, राजकीय पदाधिकारी व माजी नगरसेवक उपस्थित राहणार आहेत.